नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये सध्या अर्जुन हा प्रिया विरोधात पुरावे शोधण्यासाठी जोरदार कामाला लागलाय. त्याच्या हातात आता शेवटचे पंधरा दिवस बाकी आहेत. मात्र असे असतानाच आता या मालिकेत पुढे काय होणार याबाबतची हिंट या मालिकेतीलच एका अभिनेत्रीने दिली आहे. या मालिकेमध्ये अस्मिता हे पात्र नेहमी सायलीच्या विरोधात कट कारस्थान करताना दाखवलं आहे. मात्र आता अस्मिता या पात्रात सकारात्मक बदल होणार आहे आणि याबाबत स्वतः अस्मिता साकारत असलेली अभिनेत्री मोनिका दबडेने सांगितलं आहे. ती म्हणाली की आता या गोष्टीची हळूहळू सुरुवात झाली आहे. आधी बाबा आणि आता मी. मला सायलीतले गुण दिसल्यामुळे हळूहळू मी आता सायलीच्या बाजूने होईल आणि ते व्हायला हवं, कारण आता तीन वर्षाचा प्रवास आहे हा. एवढ्यात तर माणूस कळतो कोणालाही. तसेच अस्मितालाही आता सायली कळली असेल. काही दिवसांपूर्वी तो सीन सुद्धा झाला आहे. ती बावळट असेल पण नीचपणा करणार नाही हे अस्मिताला कळलंय, त्यामुळे ती आता सायलीच्या बाजूने होईल. ती तिच्यासाठी पॉझिटिव्ह असेल की नाही हे सांगता येणार नाही, पण ती सायलीच्या बाजूने असेल. मला स्वतःला आता मजा येणार आहे, कारण मालिकेत सायली हे पात्र इतकं गोड लिहिलं आहे, त्यामुळे मला तिच्यासोबत ऑनस्क्रीन वाईट वागतानाही कसं तरीच व्हायचं. तेव्हा आमचे सर आम्हाला समजवायचे, पण आता अस्मिता सायलीच्या बाजूने होते, त्यामुळे मला खूपच मजा येणार आहे, असे मोनिका दबडे म्हणाली. एकंदरीतच अस्मिताची भूमिका मालिकेत पुढे आपल्याला आता सकारात्मक दिसणार आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे? अस्मिताला थोडी लवकर अक्कल यायला पाहिजे होती का? कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.